महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने याच रस्त्याविषयी आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यावर डांबराचं काम चालू झालं आहे, पाहू शकता. परंतु यांच्याकडे ब्लोअर, व्हॅक्यूम मशीन असं कोणतंही साधन नसताना काम करत आहात. हे काम टिकणार नाही. दहा दहा बातम्या लागल्या, निर्लज्ज लोकांना अकला पाहिजेत ना मग आता तरी.
सगळं सगळं हे काय सगळं डुप्लिकेट काम. सगळं.
कोणतीही अत्याधुनिक मशीन नसताना काम चालू आहे. मातीवर टाकलेलं डांबर हे टिकणार नाही माहीत आहे, पावसाने धुवून जाणार. तरीही तुम्ही काम का करून देता? व्हॅक्यूम मशीन नसताना तुम्ही काम का चालू कर केलंय ना? तुम्ही अधिकृत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून उपस्थित आहात तर त्याचं रिझन पाहिजे. ही झाडूनी घाण निघणार नाहीये.
साहेबांना फोन करा.
साहेबांना कशाला, तुम्ही उपस्थित आहात ना तिथं, तुमच्या गळ्यात I D आहे.
मानकर साहेबांना मानकर साहेबांना फोन करा. मानकर साहेबांना फोन करा. काय झालं? मशीन मागवलं ना तुम्ही?
व्हॅक्यूम मशीन का नाही त्याचं रिझन पाहिजे मला तुमच्याकडून.
मशीन मागवलं ना तुम्ही? काय आलंय?
व्हॅक्यूम मशीन कशाला इथं? व्हॅक्यूम मशीन काय असते?
व्हॅक्यूम मशीन काय असते तेच जर तुम्हाला माहीत नाही मग कामं का करता तुम्ही?
मग व्हॅक्यूम मशीनचा उपयोग करते सांगा ना.
डस्ट खेचण्यासाठी कशासाठी म्हणजे या मातीवर डांबर बसणार आहे का?
त्याचा कुठं माती आहे? माती झाडतात ना झाडू घेऊन निघते ना.
झाडूनी माती निघते. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी जयेश केवणे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विभागाध्यक्ष. आपण चार ते पाच दिवसापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाला इशारा दिला होता की खड्डे भरणी झाली नाही तर इथे मनसेमार्फत आंदोलन केलं जाईल. त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाने पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देऊन रस्त्याचे काम चालू केले आहे. त्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाचे धन्यवाद.